चला तर मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे. सकाळी किंवा संध्याकाळी चटपटा मजेदार क्रिस्पी जर नाश्ता मिळाला की मुलांना खूप खुशी होते की आज आपल्याला मस्त चटपटा नाश्ता मिळालेला आहे. मुलांच्या टिफिनमध्येही नाश्ता देऊ शकता तुम्ही, कधीही हा नाश्ता बनवून रेडी करू शकता. पावसाळ्यात काही ना काही गरमागरम मिळालं की चहा एवढी मस्त लागतात की आपल्यासोबत चायसोबत तर वडे मिळो की भजे मिळो, काही ना काहीतरी हवंच. तर चला आज आपण हिरव्यागार मुंगाचे इथं वडे बनवू आणि कमी ऑइलमध्ये ही रेसिपी बनणार आहे, हेल्दी आहे. आणि ऑइल म्हटलं की सर्वांना एकच विषय राहते डोक्यामध्ये की चला हे फ्राय करावं लागेल, पण आज आपण कमी ऑइलमध्ये हा नाश्ता बनवून तयार करू. वेळही कमी लागतो आणि खायला तर अप्रतिम. बस तुम्ही बनवत राहा आणि खात राहा. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करू. त्याच्यासाठी नवीन असाल चॅनलवर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तशाच तुमच्या गोड अशा कमेंट मला नक्की कळवत जा. तर इथं मी रात्रभर इथं मूग भिजू घातलेले होते. रात्रभर घातले मूग की सकाळी हा फटाफट नाश्ता बनतो. सकाळी जर आपण भिजवलं की संध्याकाळी कामात येतात. तर कोणताही एक वेळ तुम्ही डिसाईड करा. इथं एक मी बारीक कांदा कापलेला आहे, इथं जिरं आणि हे ढोबळी मिरची घेतलेली आहे हिरवी, लसण घ्यायचा आहे, इथं अद्रक घ्यायची आणि कोथिंबीर घ्यायचा. तर आपण काही डिवाईडमध्ये इथं वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण मोठं मोठं इथं मूग वाटून घ्यायची आहे हिरवेगार. मोडही आलेली असली तरी चालेल, काहीच हरकत नाही, मस्त बनतात. तशी आपण उसळ वगैरे बनवत राहतोच, पण हा अप्रतिम नाश्ता तुम्हाला नक्की आवडेल. एक वेळा नक्की बनवून बघा तुम्ही. तर मी हे मस्त मोठं मोठं वाटून घेते. हा बघा, छान मोठं मोडसर असं वाटलं की मस्त वडे बनतात. तर एका भांड्यामध्ये इथं आपण ट्रान्सफर करून घेऊ याला. फटाफट होतात, काहीच वेळ लागत नाही. मस्त असं सकाळी उठल्याबरोबर चाय वगैरे घ्यायचा, नंतर आपली तर ही सुरुवात राहते सर्वांसाठी नाश्ता बनवण्यासाठी. तर त्या स्पॉटमध्ये मी काय करणार आहे, लसण अद्रक आणि जिरा आणि ही मोठी मिरची थोडंसं याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ मोठ्या मोठ्या डांग्यावाला आणि वाटून घेऊ. हे सर मोटसरच घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता मी जास्त बारीक केलेलं नाही. जर आपण मोठं मोठं वाटलं की मस्त असं तोंडात आलं की चांगलं इथं टेस्टी लागतात, जसे आपण हॉटेलमध्ये खातो ना. तुम्हाला आठवत असेल की आपण मस्त असं पावसाळ्यात कुठं बाहेर गेले की असे आपल्याला मस्त चटपटे नाश्ते मिळतात. पण जर आपण हेच घरी केले ना, अप्रतिम खायला खूप टेस्टी आणि हायजिनिक राहतच नाही. मस्त इथं घातलेलं आहे मी अजवाईन, चांगलं चोळून घालायचं. 2 टीस्पून इथं बेसन घालायचं बँडिंगसाठी. इथं गव्हाचं पीठसुद्धा घालू शकतं. चवीनुसार मीठ घालायचं, हळद घालायची. इथं अर्धा अर्धा टीस्पून घातले मसाले की मस्त इथं चाट मसाला किंवा तुम्ही इथे लिंबाचा रस घालू शकता, त्याच्यामुळे मस्त चटपटा बनतो हा खायला. तर असं फिरून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर चला एकजीव झाला की आपण एका साईडला तवाही गरम करून ठेवायचा, म्हणजे फटाफट होऊन जातात हे. मी तवा गरम केलेला आहे, थोडंसं ऑइल घालायचं आणि पहिल्यांदा एक करून बघायचं. आपल्याला जर समजलं की ही चांगलं परफेक्ट बॅटर आहे तर ठीक, नाही तर वाटून घ्यायचं. तर पहिल्यांदा एकच बनवून बघायचं. तर जेवढं तुम्हाला मोठं पातळ हवं बॅटर इथं तुम्ही पसरू शकता. तर मी जास्त मोठंही नाही, जास्त पातळ नाही, मीडियममध्ये इथं आपल्याला वडे बनवायचे. जसे ऑइलमध्ये फ्राय करतो बस तशाच प्रकारचे. इथं मस्त आपल्याला इथं व्हाईटवाले जे तीळ राहतात ते घालायचे. जर नसेल तरी चालेल, काहीच हरकत नाही. चाट मसाला वगैरे घालू शकता किंवा आमचूर पावडर. तर हे थोडंसं इथं मस्त एका साईडला जर चांगलं भाजून झालं की परतून घ्यायचं, लालसर झालं की आपल्याला 1 ते 1.5 मिनिट लागतात आणि इथे आपल्याला मीडियम गॅसवर फ्राय करायची. तर बघू शकता तुम्ही, जास्त आपण इथे वेळही लागलेला नाही, बघू शकता. आणि दिसायला खूपच सुंदर क्रिस्पी राहतात, आतमध्ये सॉफ्ट आणि वरची लेअर एकदम खस्ता, एकदम कुरकुरीत राहतात. तर आता इथं आपल्याला 3-3 इथं घालायचे आहे. तर वडे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार करायचे बरं काय. तर मी इथे जेवढे तव्यावर मावतीन तेवढे मी इथं 3-3ची बॅचेस करून पूर्ण इथं अशा सेलो फ्राय करून घ्यायचे. म्हणजे हा नाश्ता हेल्दी आहे, खायलाही खूप टेस्टी. ऑइलमध्ये तर नेहमी काही ना काहीतरी आपण फ्राय करतच असतो, पण अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. थोडीशी माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की एक कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. असेच तीळ घालायचे, परतून परतून घ्यायचे, जास्त वेळही नाही लागत. मीडियम गॅसवर चांगले इथं फ्राय होतात. आता जर म्हटलं इथं कोणताही तवा तुम्ही वापरू शकता, नॉनस्टिक, नॉर्मल कोणताही. मी तसे नॉर्मल तव्यावरच काहीही तुम्हाला बनवून दाखवते. तर हा बघा मस्त क्रिस्पी इथं आपले चटपटे इथे वडे बनवून तयार झालेले आहे. अशाच बॅच टू बॅच मी बनवून तयार करणार आहे. बॅटर तर आपलं खूप सारे. आता तुम्हाला सांगायला विसरली होती, तर मी 200 मूंग घेतलेले होते हिरवे आणि ते भिजत घातलेले होते. आता मुंगाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, जेवढे मेंबर घरामध्ये आहे खायला सर्वांना आवडते तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकता. तर सकाळी बनवले की संध्याकाळी बी आपण हा जर जास्त झाले तर संध्याकाळच्या चायसोबत गरम करून खाऊ शकता. तसे तर हे अर्धवट आपण इथं फ्राय केले आणि स्टोअर करून ठेवले, जेव्हा आपल्याला आठवलं तेव्हा आपण हे बनवून तयार करू शकतो. तर मी असेच बॅच गोष्टी झालेल्या आहे आपले सर्व इथे वडेही फ्राय झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे डेकोरेट करू शकता, पण मी एकदम साधे सोपे हेल्दी इथं स्नॅक्स बनवून तयार केलेले आहे हिरव्या मुंगाचे, पाहू शकता. तर चला आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, गॅसही बंद करून घ्यायचा, फटाफट होतात हे नाश्ता. हा घ्या गरमागरम टेस्टी. आता चटणी कोणतीही इथे तुम्ही घेऊ शकता, जे तुम्हाला आवडेल, दह्यासोबत, चायसोबत, हिरवी चटणी किंवा इथे केचपसोबत सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जसं खायला आवडत असेल तसे खाऊ शकता. आता इथे आपण भरपूर मसाले वगैरे घातले होते, त्याच्यामुळे आपल्याला इथं कायची चटणीची गरज राहत नाही. मला तर तसे आवडते, त्याच्यामुळं मी आज काही चटणी वगैरे इथं काहीच घेतलेली नाही. तसेच चायसोबत खायचा मन झालं, पावसाळ्याचे दिवस 4 वाजताच्या स्नॅक्समध्ये हा मस्त आपला स्नॅक्स सोपा, एकदम बनवायलाही सोपा आणि खायला तर अप्रतिम. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल ही रेसिपी. आणि मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, हीच ढोबळी मिरची मी इथं यूज केलेली आहे. जास्त तिखटही नाही, जास्त फिक्की नाही.
जर मुलं खात असाल तर तुम्ही तिथं तिखट वगैरे कमी घालू शकता. तर चटपटा बनवायचा असेल तर तुम्ही इथे जरासं तुम्ही लाल मिरची कुटलेली घालू शकता किंवा तिखट हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. कशी वाटली तुम्हाला आजची हिरव्या मुंगाची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल थोडीही तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.